महालक्ष्मीच्या दर्शनाला चालले, साडी चोळीच नेसाय पाहिजे, काठाचीच साडी पाहिजे. हा, काठाचीच साडी, काठाचीच चोळी हे आपलं महालक्ष्मीला जाणं आहे.
कपडाला कुंकू पाहिजे, साडी चोळी पाहिजे, तसा ड्रेस आवडत नाही आपल्याला.
सध्याची पिढी जे वागत आहे ते सगळं चुकीचं आहे. जे मंदिर समितीने निर्णय घेतलाय, फाटके तुकडे कपडे घालायचं नाही, गॉगल लावायचं नाही, आपल्या जे जुनी पद्धत होती, संस्कृती होती, हे लोप पावत चाललेलं आहे.
कडक निर्णय घ्यावा की याच्या पुढे कोणत्याही महिलेला आणि कोणत्याही पुरुषाला हाफ कपडे किंवा वेगळ्या प्रकारचे कपडे घालून मंदिरात प्रवेश देऊ नये.
तुकडे कपडे घालून मुलं किंवा मुली ज्या पद्धतीने येतात त्यामुळे एक प्रकारचं अंग प्रदर्शन या ठिकाणी होतं.
जे काही निर्णय मंदिराने, ट्रस्टनी किंवा गव्हर्नमेंटनी घेतला आहे त्याला फुल सपोर्ट करणं हेच मी ॲज अ युथ सांगेल.
निर्णय अतिशय योग्य आहे. आपल्या भारतीय संस्कृतीचं जतन जर आपणच केलं नाही तर कसं चालेल?
संभाजी महाराजाच्या आणि छत्रपती शिवाजी महाराजाच्या, आऊसाहेब जिजाऊच्या महाराष्ट्रामध्ये असे कपडे घालून आणि त्यातल्या त्यात मंदिरात प्रवेश करून नाचू नाही शकत.
त्यांनी जो निर्णय घेतलाय तो एकदम योग्य आहे, कारण की अशा ठिकाणी आपली जी महाराष्ट्राची संस्कृती आहे त्याला जपूनच आपण पुढे चाललं पाहिजे.
कोल्हापूरचा नागरिक म्हणून जो कोल्हापूरच्या देवस्थान समितीने जो निर्णय घेतलेला आहे तो योग्यच घेतलेला आहे.
खूप छान निर्णय आहे आणि तीच योग्य आहे आताच्या पिढीला, कारण आताची जी नवीन पिढी आहे ती खूप शॉर्ट कपड्यांच्या आहारी गेलेले आहे.
योग्य निर्णय आहे. मंदिराचं पावित्र्य राखण्यासाठी पूर्ण कपड्यातच आलं पाहिजे.
की वेस्टर्न कल्चरचे लोक जेव्हा तिकडं कुठे पण जातात तेव्हा ते स्वतःच्या कल्चरला.
मी अमोल, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या मी आलो कोल्हापुरातल्या महालक्ष्मी मंदिर या ठिकाणी. खरं तर काल महालक्ष्मी मंदिर समितीने तोकड्या कपड्यांना बंदी घातलेली आहे, त्यामुळे इथून पुढे जे भाविक तोकडे कपडे घालून मंदिरात येणार आहेत त्यांना प्रवेश मिळणार नाही. या बाबतीत लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, लोकांच्यावरती काय मत आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. आपल्यासोबत काही भाविक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. नमस्कार, कुठून आला?
नमस्कार, बार्शीहून.
बार्शी. तर मंदिर समितीनं काल नियम घातला आहे की इथून पुढे जे भाविक महिला असतील तोकड्या कपड्यामध्ये जे मंदिरात येतील तर त्यांना मंदिरामध्ये प्रवेश दिला जाणार नाही. याविषयी तुमचं काय मत आहे?
योग्य निर्णय आहे, कारण आपली संस्कृती ही भारतीय संस्कृती इतरत्र देशात यूज केला जातो आणि आपण मात्र त्याचा यूज करत नाही. तर मंदिराचं पावित्र्य राखण्यासाठी पूर्ण कपड्यातच आलं पाहिजे. आणि जे लोक इथं जवळपास गोवा आहे तिथं बीचवर येतात, बीचवर तिथं आल्यानंतर त्याच कपड्यात देवाला येतात, तर ते योग्य नाही आणि ते पावित्र्य आपलं जपलं जात नाही. तर लोकांना किंवा समाजाला एवढीच विनंती आहे की आपण जरी फिरायला आला असाल तर बाहेरून मंदिरात येताना ते कपडे तुम्ही चेंज करून आपल्या संस्कृतीप्रमाणे कपडे, पूर्ण कपडे घालून आले पाहिजे.
आपल्यासोबत काही महिला पण आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण घेऊयात. ताई, काय सांगाल, काल मंदिर समितीने तोकड्या कपड्यांना या ठिकाणी बंदी घातली आणि इथून पुढे जे महिला असतील तोकड्या कपड्यामध्ये जे प्रवेश करतील त्यांना मंदिरात प्रवेश दिला जाणार नाही, याविषयी तुमचं काय मत आहे?
खूप छान निर्णय आहे आणि तीच योग्य आहे आताच्या पिढीला, कारण आताची जी नवीन पिढी आहे ती खूप शॉर्ट कपड्यांच्या आहारी गेलेली आहे, तर ती न करता आपली संस्कृती जी पहिली आहे ती जपणं गरजेचं आहे आणि निर्णय घेतलेला खरंच चांगला आहे.
नमस्ते, कुठून आला?
बीड.
बीड. मंदिर समितीने काल निर्णय घेतलाय की इथून पुढे तोकड्या कपड्यावर जे भाविक येतील त्यांना मंदिरात प्रवेश दिला जाणार नाही, याविषयी तुमचं काय मत आहे?
तर काय आता मंदिर समितीचा काय निर्णय, आता आम्हाला तर आत्ताच तुमच्या मार्फत माहीत झालंय. आता अनेक ठिकाणी अनेक प्रतिक्रिया येणार. आता समितीने जो निर्णय घेतला तो सध्या मान्य करून आपण चालायचं, त्याच्यापेक्षा आपण काय सांगू शकतो. तर त्यांचा जो निर्णय ठरला आहे त्याशी आपण आता सध्या तर आपण संमती दर्शवू.
आपल्यासोबत आणखी काही भाविक आहेत, त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत आपण याविषयी जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
कुठून आला?
आम्ही कडाष्टी.
कडाष्टी. बरं, मंदिर समितीने काल निर्णय घेतला की इथून पुढे तोकड्या कपड्यांवर जे भाविक येतील त्यांना या ठिकाणी प्रवेश दिला जाणार नाही. तुमचं काय मत आहे यावर?
आता मंदिर समितीने जो निर्णय घेतलेला आहे तो पाहिला तर एकदम सुंदर आणि अतिउत्तम विचार आहे. कारण काय आहे माहिती आहे का, आपण जेवढे कपडे घालू तेवढं दिसायला पण चांगलं दिसतंय. आपण देवीच्या मंदिरात काहीतरी घ्यायला जातो, दर्शनासाठी जातो, मग आपण तिथं कोणत्या अवस्थेत जायला गेलं पाहिजे, कोणत्या पद्धतीने गेलं पाहिजे. तर माझा असा एकमेव असा हेतू आहे की मंदिर समितीने जो काही निर्णय घेतलेला आहे एकदम ठीक घेतलेला आहे आणि त्याच्यावर अजूनसुद्धा मंदिर समितीने असाच कडक निर्णय घ्यावा की याच्या पुढं कोणत्याही महिलेला आणि कोणत्याही पुरुषाला हाफ कपडे किंवा वेगळ्या प्रकारचे कपडे घालून मंदिरात प्रवेश देऊ नये.
महालक्ष्मीच्या दर्शनाला चालल्यावर साडी चोळीच नेसाय पाहिजे, काठाचीच साडी पाहिजे. हा, काठाचीच साडी, काठाचीच चोळी हे आपलं महालक्ष्मीला जाणं आहे, महालक्ष्मीचं दर्शन घेणं आहे, हेच आमचं महिलाचं म्हणणं आहे, दुसरं काहीच नाही. हाफ कपडे अजिबात कुणी घालू नये. ज्याला दर्शनाला जायचंय त्यांनी साडीचा प्रवेश करायचा, नंतर दर्शनाला जायचं.
आमचं मत आहे, आमची साडी चोळीच अशी पहिल्यापासून आहे ती अशी कपडाला कुंकू पाहिजे, साडी चोळी पाहिजे, तसा ड्रेस आवडत नाही आपल्याला, अंग भरून कपडा पाहिजे. हा एवढा योग्य आहे निर्णय.
नमस्कार.
नमस्कार.
कुठून आला?
कडाष्टी.
कडाष्टीवरनं. मंदिर समितीने काल निर्णय घेतला की तोकडा कपड्यांना प्रवेश दिला जाणार नाही, तुमचं काय मत आहे यावर?
अगदी योग्य आहे ना तो. आपल्या संस्कृतीमध्ये फुल ड्रेसच पाहिजे, महिलाला पाहिजे आणि पुरुषाला पाहिजे. आणि जो काय घेतलेला समितीने निर्णय हा योग्य योग्य आहे, योग्य आहे.
आपल्यासोबत कोल्हापुरातली काही तरुण मंडळी आहेत, त्यांच्या याविषयी काय मत आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, काल मंदिर समितीने आपला निर्णय घेतला की इथून पुढं तोकडे कपडे घालून जे मंदिरात प्रवेश करणार त्यांना प्रवेश दिला जाणार नाही. एक युवक म्हणून तुमचं काय मत आहे यावरती?
कोल्हापूरचा नागरिक म्हणून जो कोल्हापूरच्या देवस्थान समितीने जो निर्णय घेतलेला आहे तो योग्यच घेतलेला आहे. कारण की जी परंपरा आहे आपली, ती महाराष्ट्रातली असू दे किंवा भारतातली असू दे, की कपडे छोटे घालणे किंवा हे घालणे हे मंदिरात घालणं योग्य नाहीच आहे आणि निर्णय जो आहे तो नक्कीच योग्य आहे.
त्यांनी जो निर्णय घेतला आहे तो एकदम योग्य आहे, कारण की अशा ठिकाणी आपली जी महाराष्ट्राची संस्कृती आहे त्याला जपूनच आपण पुढे चाललं पाहिजे. कारण की म्हणजे आजकाल काय होतं की माणूस फॅशनच्या नादात कुठेही आपण काय करायला पाहिजे हे माणूस विसरून जातो. त्याच्यामुळे आपण आपली संस्कृती कशी जपली पाहिजे हे प्रत्येक मुलीला हे समजलंच पाहिजे.
नमस्कार.
नमस्कार.
कुठून आला?
बीडून.
बीडवरून. मंदिर समितीने काल निर्णय घेतला की तोकडे कपडे घालून जे प्रवेश करणार आहे त्यांना प्रवेश दिला जाणार नाही. तुमचं काय मत आहे यावर?
हा, बरोबर आहे. मग ते नसायच पाहिजे, नसाय पाहिजे ना तोकडे कपडे घालून. हे आपले साधा ड्रेस पाहिजे, पातळ पाहिजे अंगावर, किंवा लेडीजला पुरुषाला बी असे पाहिजे. हा.
मंदिर समितीने आपल्या काल निर्णय घेतलाय की इथून पुढे तोकडे कपडे घालून जे प्रवेश करतील त्यांना प्रवेश दिला जाणार नाही.
हो हो.
एक भाविक म्हणून तुमचं काय मत आहे यावरती?
योग्य निर्णय आहे की आपला हिंदू धर्माचं योग्य हे निर्णय आहे, तरी सर्व भावी भक्तांनी ते पाळायला पाहिजे.
आणखी काय सांगणार? ठीक आहे. तुमचं काय, आपलं काय मत आहे यावरती?
माझं पण मत हेच आहे की आपली संस्कृती जपणं ही आपली महत्त्वाची भूमिका आहे. सध्याची पिढी जे वागत आहे ते सगळं चुकीचं आहे. जे मंदिर समितीने निर्णय घेतला आहे, फाटके तुकडे कपडे घालायचं नाही, गॉगल लावायचं नाही, आपल्या जे जुनी पद्धत होती, संस्कृती होती, हे लोप पावत चाललेलं आहे, म्हणजे नष्ट होत चाललेलं आहे. सरकारने म्हणा किंवा जे मंदिर समितीचे निर्णय घेतला आहे ते आपली संस्कृती टिकवण्यासाठी घेतलं आहे. पारंपरिक वेशभूषेमध्ये ते यायला पाहिजे असं तर आमचं म्हणणं आहे की साडी म्हणा किंवा आपले जे पायजाम शर्ट म्हणा, ह्या पद्धतीने सगळ्या भाविकांनी यावं असं पण मी पण एक विनंती करतो, जेणेकरून आपली जे संस्कृती आहे महाराष्ट्राची ते जतन झाली पाहिजे.
नमस्कार.
नमस्कार, आम्ही पुण्याहून आलो.
कुठून आला? पुणे. मंदिर समितीने काल निर्णय घेतला की इथून पुढे तोकडे कपडे घालून जे मंदिरात येतील त्यांना प्रवेश दिला जाणार नाही, याविषयी तुमचं काय मत आहे?
अगदी योग्य आहे. आपल्या भारतीय संस्कृतीचं सगळ्यात महत्त्वाचे पाया म्हणजे कुठल्याही पद्धतीचं शरीर प्रदर्शन कुणी करू नये. आणि पौराणिक काळापासून तुम्ही पाहिलं तर अशा पद्धतीनेच देवाची पूजा आणि अर्चना केली जात होती. पण आजकाल ही जी वेस्टर्न संस्कृती आली आहे, ज्याच्यामध्ये तोकडे कपडे घालून मुलं किंवा मुली ज्या पद्धतीने येतात, त्यामुळे एक प्रकारचं अंग प्रदर्शन या ठिकाणी होतं, जे आपल्या संस्कृतीचं मूळ नाही आहे. त्यामुळे माझं मत आहे की ही समितीचा निर्णय अगदी योग्य आहे आणि आम्ही सगळेजण त्यांच्या पाठीशी आहोत.
आपलं काय म्हणणं आहे?
बरोबर आहे ना. तोकडे कपडे वगैरे बाहेर वापरणं ठीक आहे, पण मंदिरामध्ये जे पहिल्यापासून सांस्कृतिक ठेवायचे ते जपला पाहिजे प्रत्येकानं. नंतर बाहेर ज्याचं त्याला स्वातंत्र्य आहेच ना, बरोबर आहे. त्याच्यामुळे हे निर्णय बरोबर आहे.
योग्य आहे. सनातन धर्मात जी संस्कृती सांगते ती संस्कृती जपलीच पाहिजे आणि त्यातल्या त्यात मंदिरात जपलीच पाहिजे. आपण छत्रपती शिवाजी महाराजाच्या आणि धर्मवीर संभाजी महाराजाच्या राज्यामध्ये राहतो. आपल्या महाराष्ट्राच्या बाजूला गोवा आहे. तुम्हाला जे कपडे घालून नाचायचं आहे तुम्ही तिथं नाचू शकता, पण तुम्ही संभाजी महाराजाच्या आणि छत्रपती शिवाजी महाराजाच्या आऊसाहेब जिजाऊच्या महाराष्ट्रामध्ये असे कपडे घालून आणि त्यातल्या त्यात मंदिरात प्रवेश करून नाचू नाही शकत. हे सनातन धर्म आहे.
नमस्कार.
नमस्कार.
मी वाशिमवरून आहे, विदर्भातून. आपल्या हिंदू धर्मात, सनातन धर्मात आपण कोण्या ठिकाणी कसं जायला पाहिजे, कोण्या कपड्यात जायला पाहिजे, हे प्रत्येक महिला असो पुरुष असो प्रत्येकाला कळलं पाहिजे.
निर्णय अतिशय योग्य आहे. आपल्या भारतीय संस्कृतीचं जतन जर आपणच केलं नाही तर कसं चालेल? साऊथमध्ये जर तुम्ही गेलात किंवा कोणत्याही ठिकाणी, तर त्या ठिकाणी तिथली जी वेशभूषा आहे, जी आपली भारतीय संस्कृतीतली वेशभूषा आहे, तिचं पालन करणं आवश्यक आहे. आपण त्याकरता हा जो काही निर्णय घेतलेला आहे मंदिर समितीने तो अतिशय योग्य आहे.
संस्थेनं हा जे घेतलेला निर्णय आहे तो खरं अभिमानास्पद आहे आणि कुठेही मंदिरांमध्ये हे पाहिजेच. ड्रेस कोड जसा असतो आपला, जसे आता कॉलेजवाले पण आपल्यासाठी ड्रेस कोड करतात, तसं आपण मंदिरांसाठी पण जिथे धार्मिक स्थळ आहेत तिथं आपण सर्वजण एकत्र येतो, त्या ठिकाणी आपल्या सर्वांना व्यवस्थित वाटलं पाहिजे एकमेकाकडे पाहताना किंवा आपण जिथे जो टाइम स्पेंड करतो तेवढा वेळ आपल्याला सर्वांना चांगलं वाटलं पाहिजे आणि त्याच्यासाठी कपडे तर फुल पाहिजेत.
आपल्या वेशभूषेवरून आपली परंपरा ओळखली जाते, तर सगळ्यांनी मंदिरात येताना तरी कंपल्सरी व्यवस्थित ड्रेस, पंजाबी म्हणो साडी असो, सगळं व्यवस्थित घालून यायला पाहिजे. त्यावरून आपला भारत हा देश ओळखला जातो आपल्या कपड्यांवरून. तर सगळ्यांनी मंदिरात येताना तरी ॲटलिस्ट व्यवस्थित कपडे घालून यावे ही विनंती.
मला असं वाटतंय की आपण महाराष्ट्रात राहतो आणि आपली संस्कृती जपणं हे आपलं काम आहे. सो जे काही निर्णय मंदिराने, ट्रस्टनी किंवा गव्हर्नमेंटनी घेतला आहे त्याला फुल सपोर्ट करणं हेच मी ॲज अ यूथ सांगेल.
आपल्यासोबत ताई आहे, तिचे याविषयी काय मत आहे आपण तिच्याकडून जाणून घेणार आहोत. ताई, काय सांगशील की आपल्या मंदिर समितीनं काल निर्णय घेतला की इथून पुढे जे तोकडे कपडे घालून मंदिरात प्रवेश करतील त्यांना प्रवेश दिला जाणार नाहीये, तुझं याविषयी काय मत आहे?
मला वाटतं हे खरोखर चांगला निर्णय घेतला आहे, कारण की वेस्टर्न कल्चरचे लोक जेव्हा तिकडं कुठे पण जातात तेव्हा ते स्वतःच्या कल्चरला रिप्रेझेंट करतात, तर आपण आपल्या कल्चरला का रिप्रेझेंट नाही करायचं? तर I think it's a best decision घेतला आहे की जे पण रिव्हिलिंग क्लोथ्स आहेत ते इथं नाही घालायचं. Thank you.
नमस्कार.
नमस्कार.
कुठून आला?
मी पुण्यावरून आलो.
पुण्यावरून. आपल्या मंदिर समितीने काल एक निर्णय घेतलाय की इथून पुढे तोकड्या कपड्यामध्ये जे मंदिरात प्रवेश करतील त्यांना प्रवेश दिला जाणार नाहीये, त्याविषयी काय तुमचं मत आहे?
हा जो निर्णय घेतला हा एकदम योग्य आहे. आपल्या हिंदू संस्कृतीचं आपण जतन केलं पाहिजे, त्याच्यामुळे हा जो समितीने निर्णय घेतलेला आहे हा एकदम योग्य निर्णय आहे.
ये तो बहुत पहले बंद होना चाहिए था, अभी तो लेट हो गया. जो देर हुआ दुरुस्त हुआ, बंद होना चाहिए, इमीडिएट बंद होना चाहिए, खास करके वोमेन्स को. हम लोग तो फिर भी पहनते ही नहीं है, वो लोग ज़्यादा पहनती है, उनको मैं वाईफाई दोनों अलग नहीं कर रहा हूँ, लेकिन बंद होना चाहिए, तुरंत बंद होना चाहिए.
क्या बताएंगे सर आप, जो समिति ने निर्णय लिया है इस पे आपकी क्या राय है?
बहुत ही अच्छा निर्णय लिया है, ये इमीडिएटली लागू होना चाहिए, क्योंकि जिस हिसाब से रिवीलिंग क्लोथ्स या वेस्टर्न ट्रेंड आजकल हावी हो रहा है, बट वो मंदिर और संस्कार संस्कृति से दूर रहना चाहिए, बस इतना ही विचार है.
तर या काही लोकांच्या प्रतिक्रिया होत्या. खरं तर काल महालक्ष्मी मंदिर समितीने जो निर्णय घेतला की तोकड्या कपड्यांना इथून पुढे मंदिरामध्ये प्रवेश दिला जाणार नाही, यावरती लोकांच्या या प्रतिक्रिया होत्या. खरं तर मंदिराचं पावित्र्य जपण्यासाठी हा निर्णय मंदिर समितीने घेतला आहे आणि यावरती लोकांनी आपण बघितली की कशा पद्धतीनं या ठिकाणी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. कॅमेरामॅन संकेतसह मी अमोल, महाराष्ट्र माझा, कोल्हापूर.